नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, सात धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, लोकसभा निवडणुकीत कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा देणार नाही आणि अपक्ष उमेदवारही उभा करणार नाही अशी घोषणा मनोज jarangepatil यांनी केली. ज्याला पाडायचे आहे त्याला पाडा, ज्याला निवडून द्यायचे आहे त्याला निवडून द्या, पण मत देताना ज्यांनी आपला विश्वासघात केला, आपल्या आया बहिणीवर लाठ्या चालवल्या त्यांना विसरू नका, आया बहिणीच्या पाठीवर पोलिसांनी उठवलेले वळ विसरू नका, असेही jarangepatil म्हणाले. त्यानंतर बघा, नवीन कर प्रणाली एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून डिफॉल्टर कर प्रणाली म्हणून लागू केली जाणार आहे. याचा अर्थ असा की जर तुम्ही कर भरताना जुनी कर व्यवस्था निवडली नाही तर एक एप्रिलपासून नवीन कर प्रणाली आपोआप निवडली जाईल. तसेच एक एप्रिलपासून फास्टॅगचे नियमही बदलणार आहेत. जर तुम्ही तुमच्या फास्टॅगची के वाय सी प्रक्रिया एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण केली नसेल तर एक एप्रिलपासून तुमचे फास्टॅग काम करणे बंद करेल. त्यानंतर बघा, सध्या I P एलचे मॅच सुरू आहेत, पण चुकीच्या पद्धतीने अंपायरवर दबाव टाकून खेळाडूंना विकत घेतले जाते. कर्णधाराला घाबरून मॅच जिंकल्या जातात, त्याला क्रिकेटमध्ये मॅच फिक्सिंग म्हटले जाते. आता आपल्यापुढे लोकसभेच्या निवडणुका आहेत, मग अंपायर कोणी निवडले? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडले. त्यानंतर मॅच सुरू होण्याआधीच आमच्या दोन खेळाडूंना अटक करत तुरुंगात टाकले. त्यामुळे या निवडणुकीत नरेंद्र मोदी मॅच फिक्सिंग करण्याचा प्रयत्न करत आहेत. नरेंद्र मोदी यांनी दिलेले चारशे पारचा नारा हा ई व्ही एम आणि माध्यमावर दबाव टाकून देखील एकशे ऐंशीच्या पुढे जाणार नाही, असे राहुल गांधी यांनी म्हटले. त्यानंतर बघा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेशी संबंधित एक मोठा बदल एक एप्रिलपासून लागू होणार आहे. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना आता दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात एल पी जी सिलेंडरवर मिळणारी तीनशे रुपयाची सबसिडी पुढील वर्षात देखील सुरू ठेवण्यात येणार आहे. हे लक्षात घ्या की हे सबसिडी सूट एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत होती, परंतु केंद्र सरकारने ही सवलत आता एकतीस मार्च दोन हजार पर्यंत वाढवली आहे. त्यानंतर बघा, आयकर वाचवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग लोकांकडून केले जातात. अनेक जण घरभाड्याच्या बनावट पावत्या देतात, परंतु घरभाड्याच्या बनावट पावत्या देणारे लोक आयकर विभागाच्या रडारवर आले आहेत. आयकर विभागाने बनावट पावत्या देणारे आठ हजार ते दहा हजार प्रकरणे शोधून काढले आहेत. या प्रकरणातून कोट्यवधी रुपयाचा कर वाचून आयकर विभागाला चुना लावल्याचे प्रकार समोर आले आहेत. आता ही सर्व लोक आयकर विभागाच्या रडारवर आले आहेत. या प्रकरणात पूर्ण जबाबदारी एच आर आयच्या बनावट पावत्या देणाऱ्या कर्मचाऱ्याची असणार आहे. त्यानंतर बघा, पंजाबराव डख हे परभणीतून लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. याबाबत खुद डख यांनीच अधिक माहिती दिली आहे. समाज माध्यम तसेच अन्य माध्यमातून पंजाब डख हे महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज सांगतात. त्यांनी सांगितलेला अंदाज अनेक वेळा अचूक ठरतो असे शेतकऱ्यांना वाटते, म्हणूनच ते कमी काळात संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले. त्यानंतर आता त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचे ठरवले आहे. ते परभणीतून निवडणूक लढवणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ते अपक्ष म्हणून आपली उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यानंतर बघा, आमदार बच्चू कडू म्हणाले, आम्ही लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार जाहीर करण्यापूर्वीच केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटलो, कारण त्यांचे आमच्यावर उपकार आहेत. त्यांनी आम्हाला दिव्यांग मंत्रालय दिले आहे. मला मंत्रिपद न दिल्याबद्दल काही वाईट वाटत नाही, परंतु अमरावतीचे लोकसभा मात्र आम्ही लढवणारच. आता ब्रह्मदेव जरी खाली आला तरी आम्ही निवडणूक लढणारच. विचाराचा झेंडा समा समाधीनंतरही जिंकत राहतो, तो आम्ही कायम ठेवणार. आम्ही उमेदवार देणार आणि जिंकणार, हीच आमची भूमिका आहे. या भूमिकेने आम्हाला खड्ड्यात घातलं तरी चालेल, परंतु आम्ही मागे हटणार नाही. त्यानंतर बघा, गेल्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानापोटी निधी जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाला. अनेकांच्या खात्यात तो जमा झाला असला तरीही चुकीच्या सर्वेक्षणामुळे अनेक नुकसानग्रस्त मदतीपासून वंचित राहिले. त्यामुळे बोगस पंचनामे करणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तहसील कार्यालयावर धडक देत शेतकऱ्यांनी ही मागणी केली.